शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा महानगर क्षेत्रातला मेळावा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. आपण बघितलं असेल, पूर्ण सभागृह हे पदाधिकाऱ्यांनी खचाखच भरलेलं होतं आणि आगामी कालखंडामध्ये महानगरपालिका क्षेत्रामध्ये शिवसेनेचं संघटनात्मक कार्य वाढवणं आणि महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही तुमच्या अडीअडचणी निराकरण करण्यासाठी आमच्या आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू, अशा प्रकारचा संदेश या मेळाव्यातून आज गेलेला आहे. आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, आदरणीय नागेश पाटील आष्टीकर साहेब स्वतः या ठिकाणी उपस्थित होते, लोकप्रतिनिधी मार्फत काही प्रश्न मार्गी लावायचे असतील तर पदाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. तसंही लोकप्रतिनिधी मार्फत आदरणीय आष्टीकर साहेब सगळ्या पदाधिकाऱ्यांना मदत करतील आणि या महानगरपालिका क्षेत्रामध्ये नागरिकांचं जीवन कसं आनंददायी होईल याकडे आम्ही लक्ष देऊ.
दोन ठाकरे दोन ठाकरे ब्रँड एकत्र आलेले आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्रामध्ये आदरणीय उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आल्याने महाराष्ट्राची राजकीय समीकरणं बदललेली आहे आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या डोळ्यामध्ये आपण बघितलं असेल तर हे दोघे भाऊ एकत्र येण्याने आनंदाश्रू उभे राहिलेले आहेत आणि जे जे महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघतील त्यांचा कार्यक्रम ठाकरे बँड लावल्याशिवाय राहणार नाही.
मी इकडं महानगरपालिकेची महानगर प्रमुख म्हणून नव्यानेच आता आमच्या प्रकाशजी मारावार यांच्यावर पक्षाने जबाबदारी टाकली आणि अतिशय सुंदर कार्यक्रम आज त्यांनी इथं आयोजित केला आणि जवळपास सगळ्याच प्रभागामध्ये ही आता अशाच बैठकी चालू राहतील आणि महानगरपालिका ही शिवसेनेच्या सर्व आमचे सर्व शिवसैनिक कसे जिंकतील याच्याकडे आमचं सगळं लक्ष आहे. आणि त्या प्रसंगातून जे काही आम्हाला सांगायचं होतं, जे काही कार्यकर्त्यांना सूचना द्यायच्या होत्या, त्यासाठी माननीय संपर्क प्रमुख साहेब, आमचे नेते बबन थोरात साहेब इथे आलेले होते आणि या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या प्रकारे चाललेल्या आहेत आणि महानगरपालिकेमध्ये निश्चित यावेळेस बदल दिसेल हे आम्हाला खात्री आहे.